सातवी पर्यंत शिक्षण जे आहे ते पीक प्राथमिक शाळा म्हणजे मराठी शाळेमध्ये, तुमचं सगळ्यांचं बहुतेक नव्वद पंच्याण्णव टक्क्यांचं आपल्या मराठी शाळेत झालं असेल, माझं मराठी शाळेतच झालं पीकला. आणि त्याच्यानंतर वसतिगृहामध्ये नंबर लागला. डहाणूला आदिवासी वसतिगृह आहे, शासकीय मुलांचे वसतिगृह, तिथे मेरिटवर मुलं घेतात आणि त्या मुलांमध्ये माझा नंबर लागला, पहिला क्रमांक आला होता. त्या हॉस्टेलला गेल्यानंतर आता पीक वरनं डहाणूला जाणं म्हणजे आता खूप सोपं आहे इतर जाणं, पण त्यावेळेस म्हणजे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीची गोष्ट आहे, त्यावेळेस बसेस नाही आहेत, एखादी बस दिवसातून जायची, ट्रकने किंवा इतर वाहनाने प्रवास. त्या हॉस्टेलला गेल्यानंतर घरची परिस्थिती गरिबी, म्हणजे डहाणूवरून वाड्याला यायला किंवा वाड्यावरून पीकला यायला पैसे नाही, म्हणून त्या हॉस्टेलमध्येच राहायचं. फार तर एखादी सुट्टीला यायला लागायचं, बाकी मुलं जायची. पण मग काय करायचं, तर आम्ही काय करायचो, फक्त आणि फक्त वाचन. म्हणजे मी जेवढी पुस्तकं वाचलेत, म्हणजे आता कॉलेजमध्ये झांबरे सर नसतील ना, रिटायर झाले.
नाही, आता रिटायर झाला.
झांबरे सर माहिती आहे तुम्हाला नाव?
काय स्पष्ट काय स्पष्ट आहे.
आता नाही आहेत. हा, आता झांबरे सर रिटायर झाले कॉलेज, त्या आपल्या वाडा कॉलेजच्या लायब्ररीमधलं एकही पुस्तक, कॉलेजमध्ये आलेलं एकही पुस्तक मी वाचलेलं नाही असं पुस्तक त्या आपल्या वाडा कॉलेजमध्ये नाही आहे. म्हणजे त्यावेळेस आलेली सगळी पुस्तकं. आणि सेकंड नंबरला म्हणजे मी जर सत्तर हजार पुस्तकं तेव्हा होती, सत्तर हजार पुस्तकं वाचली होती, आणि सेकंड नंबर कोण, मग सत्तर हजार पुस्तकं वाचल्यानंतर सेकंड नंबर कोण, तर सर तीन पुस्तकं वाचणारा हा सेकंड नंबर होता. मग त्या लायब्ररीमध्येच कोणी गेलं नाही. आता कोण तुम्ही जाता की नाही माहित नाही, किती मुलं जातात लायब्ररीमध्ये कॉलेजच्या, कॉलेज लायब्ररी आहे ना, सत्तर हजार पुस्तकं त्या होती, काहीतरी एकोणसत्तर हजार आणि काहीतरी अशी होती पुस्तकं, हे सत्तर हजार आम्ही धरायचो. त्याच्यानंतर ती पुस्तकं कुठे गेली, ते वाचणारे विद्यार्थी कुठे गेले, काही कळलं नाही. पण त्या कॉलेजमधून जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा मी आत्तापर्यंत ही अशी तुम्हाला खास आणले, दाखवायला आणले की ज्यांना ज्या पुस्तकांना पुरस्कार मिळालेले आहेत अशी मी एकशे साठ पुस्तकं लिहिलेत. फायदा काय झाला वाडा कॉलेजच्या लायब्ररीचा, तो एकट्यानेच घेतला. मी सेकंड नंबर जेव्हा त्या तेव्हा ते कसं पत्रक असायचं आणि त्याच्यावर कोणी पुस्तकं किती नेलेत ते आहे ना, ती पद्धत आहे, ते लिहायचंय.
ते आहे अजून पद्धत.
तर त्याच्यामध्ये एकमेव विद्यार्थी होतो, म्हणजे अगदी त्या वाडा कॉलेजच्या लायब्ररी आता आहे की माहित नाही, पण अगदी जाड जाड पुस्तकं आता पण असतील आहे, ती पुस्तकं म्हणजे ते आम्ही घेऊन गेलो घरी की हसायचे, हे हा घेऊन काय करणार ते. पण ते पुस्तक जास्तीत जास्त एक दहा पंधरा दिवसामध्ये वाचून आम्ही परत आणून द्यायचो, पुन्हा दुसरं घेऊन जायचो. एकदा आमच्याकडे अंधारे सर होते आणि त्या अंधारे सरांना लक्षात आलं की हा नेहमी पुस्तकं नेतोय आणि नक्की वाचतो का, की हा आपल्याकडे कॉलेजला एक स्टाईल मारणं, धज करणं अशी मुलं असतात ना, नवाजणं, तसं हा काही करतोय का? म्हणून एकदा अंधारे सरांनी ते पुस्तक परत आणून दिलं आणि मला सांगितलं की या पुस्तक नक्की वाचलंय का? मी सांगितलं हा सर वाचलंय. त्यांनी तीन चार पानं उलटली आणि मला काही प्रश्न विचारले. मी त्या पुस्तकातली जी काही माहिती वाचलेली होती ती सगळी त्यांना सांगितली. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं तुला कोणती पुस्तकं पाहिजे ते सांग. त्याची लिस्ट घेतली, कुलकर्णी सरांकडे दिली आणि ती पुस्तकं सगळीच्या सगळी वाडा कॉलेजमध्ये आली. आणि ते अजून आहेत की नाही माहिती नाही, बरीच वर्ष झाली का मी ब्याण्णव त्र्याण्णवची गोष्ट सांगतोय. पहिल्यांदा हा कॅम्प संपल्यानंतर लायब्ररीमध्ये जा, जे पुस्तक मिळेल ते सोडू नका. तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल, आमचा प्रॉब्लेम हा होता की आम्हाला शिकवणारं कोणी नव्हतं, आम्हाला सांगणारं कोणी नव्हतं. म्हणजे माझे वडील शिकलेले नाही आहेत, कसं वागायचं ते आम्हाला सांगितलंच नाही. हे सगळ्यांच्या नशिबात असंच असतं. आपल्याला कधीही आपल्याला सांगितलं तर अभ्यास कर, पण अभ्यास कर म्हणजे काय कर, आपली आई आपले वडील सांगू शकत नाहीत, ते सांगणार नाहीत, त्यांना सांगता येणार नाही. आणि म्हणून आपणच आपले गुरु बनायचं असतं आणि त्याच्यासाठी आपल्या कॉलेजची लायब्ररी असते. काय करणार पहिल्यांदा जाऊन त्या लायब्ररीमधलं जेवढी पुस्तकं वाचता येतील तेवढी वाचा. आणि खूप चांगली पुस्तकं आहेत, म्हणजे जगभरातलं नॉलेज त्याच्यामध्ये आहे. आणि ती सगळी पुस्तकं वाचून मी इथपर्यंत पोहोचलोय. त्या हॉस्टेलमध्ये असताना शनिवारी आम्हाला केलकुंदा हायस्कूलमध्ये तिथे अजूनही ती सिस्टम आहे, अजूनही पद्धत आहे की बाहेरचा लेक्चरर, त्या क्षेत्रातला नामवंत माणूस तो आणायचा आणि त्यांनी एक तास विद्यार्थ्यांशी बोलायचं. मोठा हॉल होता, त्या हॉलमध्ये माईक बसण्याची व्यवस्था आणि जे विद्यार्थी येतील ते बसतील. शाळा सुटली शनिवारची की सगळे पळायचे, कोणी राहत नव्हतं. फार तर हॉस्टेलचे मुलं आम्ही आणि ज्यांना काहीतरी घडवायचंय, काहीतरी करायचंय अशी पोरं असायची. रमेश मंत्री नावाचे एक लेखक आले होते. म्हणजे मी आठवीला तिथे गेलो, म्हणजे आठवीचा विद्यार्थी आता किती मोठा असतो ते तुम्हाला माहिती आहे. पण काहीतरी करायचंय, काहीतरी घडवायचंय, या गरिबीतून आपल्याला बाहेर यायचंय, आपल्याला मोठं व्हायचंय, या ध्येयाने आम्ही पछाडलेलो होतो. आणि ती सगळी मुलं त्या लेक्चरला आम्ही बसायचो. एकदा रमेश मंत्रींचं पहिलं लेक्चर जे होतं, खूप मोठे लेखक आहेत, आता तुम्हाला ते नावही नसेल आणि पुस्तकही तुम्ही वाचली नसतील, त्यांनी सांगितलं होतं की जीवन ही एक रंगभूमी आहे, या रंगभूमीवर येणारा प्रत्येक माणूस हा कलाकार आहे. तुम्हाला रंगभूमी माहिती आहे? रंगभूमी स्टेज म्हणजे आता या ताईंनी जे निवेदन केलं, सूत्रसंचालन केलं, त्यांनी ज्या पद्धतीने सूत्रसंचालन केलं ते चांगलं झालं असेल तर आपण टाळ्या वाजवू, ते चुकीचं झालं असेल तर आपण नाक मोडू किंवा आपण नावं ठेवू. म्हणजे त्यांना जे सांगितलं होतं सरांनी की तुम्हाला आत्ता हे सूत्रसंचालन करायचं आहे, ही तुमची भूमिका आहे, ती भूमिका त्यांनी पार पाडली. मी त्यांना भूमिका सांगितली होती. पण आपण जन्माला आल्यानंतर आपल्याला आपल्या समोर कुठलीही भूमिका ही दिलेली नसते. पुन्हा आपण जेव्हा जे कलाकृती सादर करतो, एखादं नाटक असेल, गाणं असेल, आता मुलींनी सुंदर असं गाणं इथे सादर केलं, स्वागत गायल्या त्या, त्यांचं गाणं पूर्ण झाल्यानंतर आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, त्यांनी त्यांची भूमिका पार पडली, त्यांना सांगितलं तुम्ही स्वागत गीत गा. आपण जन्माला आल्यानंतर आपल्याला काहीही सांगितलेलं नाही. आणि सगळ्यात महत्वाचा पार्ट त्यांनी आम्हाला सांगितला होता की त्या मुलीचा गाणे बोलणार आहे, त्या बोलल्या, त्यांना वेळ दिला होता की ह्या गाण्याची पहिली ओळ आहे आणि ही शेवटची ओळ आहे, ही शेवटची ओळ झाल्यानंतर तुम्ही बसायचं. आपल्याला जन्माला आल्यानंतर कुणीही सांगितलेलं नाही की तुम्ही एक्झिट कधी घेणार आहात, म्हणजे तुम्ही मरणार कधी आहात. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आपल्याला मृत्यू माहिती आहे कधी आपण मरणार आहोत. कुणालाही आपला मृत्यू माहित नाहीये. आपण कधी मरणार आहोत हे आपल्याला माहित नाहीये. आणि म्हणून जन्माला आल्यानंतर मृत्यूपर्यंतचा जो काळ आहे त्या काळामध्ये आपल्याला जे काही करायचं आहे ते केल्यानंतर, ती आपली भूमिका संपल्यानंतर लोकांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत, लोकांनी चांगलं सांगितलं पाहिजे, तर ती आपली भूमिका आपण चांगल्या प्रकारे वठवली असं समाज समजतो. नाहीतर असे कितीतरी लोक जन्माला येतात, कितीतरी मरतात, त्यांची नोंद होत नाही. त्यांना गाणं बोलायला सांगितलं, यांना सूत्रसंचालन करायला सांगितलं, सरांनी प्रास्ताविक केलं, त्यांना एक वेळ दिला होता, तुम्ही या वेळेमध्ये संपवायचं आहे, या वेळेमध्ये तुम्ही बोलायचं आहे. आपल्याकडे वेळ नाहीये. म्हणजे आता आपण चाललोय, ठेच लागली, ऍक्सिडेंट झालं, अटॅक आला, काही होऊ शकतं. म्हणजे आपल्याकडे वेळ नाहीये. म्हणजे आम्ही उद्या मरणार आहोत हे ठरवून जर जीवन जगायला लागलो तर आपण खऱ्या अर्थाने जीवनाचा उपभोग घेऊ शकतो. आता हे रमेश मंत्री, आता ते रमेश मंत्री त्यांचा मृत्यू होऊन बराच काळ झाला. म्हणजे त्याच्यानंतर आम्ही दहावीला गेल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला होता.
म्हणजे मी दहावीला एकोणीशे सत्याऐंशी ला होतो. एकोणीशे सत्याऐंशी नंतर आता दोन हजार पंचवीस मध्ये या सभागृहामध्ये मी रमेश मंत्रींची आठवण काढतो. ते तेव्हा काय बोलले होते ते मी आता सांगतोय. त्याचं कारण असं तर त्यांनी जी वाक्य बोलली होती, त्यांनी रंगभूमी जी समजून सांगितली होती, ती रंगभूमी आणि माझ्या जीवनातली रंगभूमी ही आम्ही एकत्र आणल्यानंतर, त्याच्यामध्ये सुधारणा केल्यानंतर आणि आम्ही आमची भूमिका वठवल्यानंतर आज मी तुमच्या समोर इथे बोलायला बसलेलो आहे. तेव्हा जर मी त्यांचं ऐकलं नसतं, ते जर मी लिहून घेतलं नसतं, मी त्याच्यानंतर तसं वागलो नसतो, तर आज जे इतर जगतात तशाच पद्धतीने जगलो असतो. आपण मेल्यानंतर आपलं नाव काढलं पाहिजे, हे त्यांनी तेव्हा सांगितलं होतं. हे जे एक माझं पुस्तक आहे, समजा मी सगळ्यांना तुम्हाला पुस्तक आणलेलं आहे, हे मी तुम्हाला पुस्तक दिल्यानंतर तुम्ही काय करणार? ते पुस्तक वाचणार, वाचल्यानंतर काय करणार? ठेवणार. हे पुस्तक तुमच्या घरी तुम्ही नेऊन ठेवल्यानंतर तुमच्या घरातले लोक बघतील, वाचतील, चालतील, एकाच्या हातून दुसऱ्याच्या हातात, दुसऱ्याच्या हातून तिसऱ्याच्या हातात हे पुस्तक फिरत राहील. आपण काय ते रद्दीमध्ये विकणार नाही. सहसा पुस्तकं कोणी रद्दीमध्ये विकत नाही, विकली तर त्याला काय फारशी किंमत मिळत नाही, कोणी घेतही नाही. ते पेपरची रद्दी ठीक आहे, पण पुस्तकाची रद्दी घेत नाही. एक पुस्तक तुम्हाला शंभर वर्ष जिवंत ठेवतंय. शंभर वर्ष तुम्ही जिवंत राहता. प्लस हे पुस्तक आम्ही विकतोय, या पुस्तकाची किंमत शंभर रुपये, मला त्याच्यामधून पैसे मिळत आहेत. ते पैसे मिळाले, प्रसिद्धी मिळाली, प्लस पुढची शंभर वर्ष मी या ना त्या नावाने, या ना त्या कारणाने जिवंत राहिलो. सरांनी उल्लेख केला, वाड्यामध्ये माहिती शरदनगर आहे, कुठे आहे? ऐंशी रोड. शरदनगर कुठे आहे? शरदनगरला आहे, बरोबर ना? वाडा कुठे आहे? वाड्याला आहे. तसं हे जे नाव आहे आता शरदनगर, म्हणजे माझं नाव शरद पाटील आहे, हे नाव किती वर्ष राहील? शरदनगर हे नाव किती वर्ष राहील? कायमस्वरूपी ना, कायमस्वरूपी ते राहील. मी कायमस्वरूपी जिवंत राहिलो ते करून ठेवतो. मला छोटीशी गोष्ट सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना माहिती आहे? कोणाला माहिती नाही त्यांनी हात वर करा. हे सगळ्यांना माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी किती किल्ले बांधले? पहिला पहिलं कोण बोललं तीनशे बासष्ट? उभा राहा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. या.